म्हणून तुम्ही तिरुके साहेबांचं भाषण किती मन लावून ऐकलंय माहित नाही मला. तुम्ही जर ऐकलं असेल, तुमच्या लक्षात आलं असेल, त्यांनी तुम्हाला हे सांगितलं की या मातीतल्या गावातल्या लोकांचं निरीक्षण करा, लोकांना समजून घ्या. नागरिक जेव्हा, युवक जेव्हा लोकांना समजून घेतात, त्यातून भारत निर्माण होतो, लोकशाही निर्माण होते. कारण लोकशाहीच्या आजपर्यंतचे इतिहास बघून आपल्याला लोकशाही म्हणजे काय नाही हे समजतंय, लोकशाही म्हणजे काय आहे हे समजत नाही. आलं का लक्षात? कारण लोकशाही हा एक आदर्श शासन प्रकार आहे, तो दररोज रिव्ह्यू होत जातो, तो नव्याने पुढे येत जातो. कारण ज्याला आपण लोकशाहीची जननी म्हणतो, त्या इंग्लंडमध्ये सुद्धा 1928 पर्यंत महिलांना मताचा अधिकार नव्हता, त्याला आपण लोकशाहीची जननी म्हणतो. म्हणून लोकशाही हा एक आदर्श शासन प्रकार आहे आणि त्याच्या संरक्षणाची जबाबदारी आपल्या सर्वांवर आहे. तर याचं भान आपल्याला आलं पाहिजे, म्हणून ते सांगत होते की तुम्ही हे सगळं बघितलं पाहिजे. आता हे मी तुम्हाला दोन उदाहरणं सांगतो की हे बघण्याचं काम तरुणांनी सुरू केलेलं आहे. कारण मागच्या महिन्यामध्ये एक व्हिडिओ व्हायरल झाला, तिरुके आले, अरे वा, तर त्या व्हिडिओमध्ये असं दाखवलं गेलेलं आहे, म्हणजे शासनाच्या योजना घेऊन मोदी साहेबांची गाडी गेली होती. एक तरुण असं म्हणाला की हे मोदी सरकार का लिहिलेलं आहे, भारत सरकार लिहिलं पाहिजे. आणि तो व्हिडिओ खूप व्हायरल झाला. आम्ही वर्गामध्ये 20 वर्षापासून मुलांना हे शिकवतो, सरकार म्हणजे व्यक्ती नसते, सरकार ही एक व्यवस्था आहे. सरकार येते, सरकार बदलते, कारण जनता सार्वभौम आहे. पण आपल्याकडं सरंजामशाहीचा प्रभाव असल्यामुळे काय झालं, व्यक्तिपूजा सातत्याने केल्या गेली. आणि म्हणून मग आपण ठाकरे सरकार, अटल बिहारी सरकार, इंदिरा गांधी सरकार, मोदी सरकार असंच बोलत गेलो. पण आता जनतेमध्ये हे भान आलेलं आहे आणि हे जे भान आहे, हे भान खऱ्या अर्थाने लोकशाहीची जाणीव देणारं भान आहे. आणि म्हणून हे भान आपल्याला पाहायला मिळते. आता अलीकडे तुम्ही पाहिलं असेल, मागे 5 राज्यातल्या निवडणुका झाल्या आणि या निवडणुकांमध्ये आचारसंहिता काय असावी याबद्दल TN Seshan निर्वाचन अधिकारी झाल्यानंतर त्यांनी आचारसंहिता लागू केली, सगळ्या मतदारांना वोटर कार्ड दिलं आणि मतदानाचं भान देण्याचा प्रयत्न केला. आता सुप्रीम कोर्ट म्हणते पुन्हा एकदा TN शेषनची गरज आहे, कारण TN शेषननी दाखवून दिला भारतीय राज्यघटनेचं कलम 324 ते 329 यामध्ये मतदार याद्या, मतदाराची नोंदणी आणि निवडणुकीचा प्रोग्राम या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्याची अंमलबजावणी निपक्षपातीपणे झाली पाहिजे, निवडणुका निपक्ष आणि स्वच्छ झाल्या पाहिजेत यासाठी ते आहे. आणि हे आपल्याला कळालं TN Seshan आल्यानंतर, म्हणजे अशा पद्धतीचं ते आहे. आणि मग हे असताना आता आपण हे का सांगतो आहोत, आता तरुण हा असा कसा जागा झालेला आहे. आणि तेलंगणामध्ये ते दाखवलं गेलं बॅनरवर की गावामध्ये प्रचारासाठी जेव्हा लोक फिरतात तेव्हा ते नारळ घेऊन जातात आणि मतदाराला म्हणतात की ह्या नारळावर हात ठेवून सांग, मतदान मला करतो म्हणून. लोकांनी त्याला विरोध केला आणि तोही व्हिडिओ पूर्ण भारतभर व्हायरल झाला. याचा अर्थ हा आहे की भारत बदलतो आहे. लोक काय म्हणाली, आम्ही मतदान काही करू, त्या नारळावर हात ठेवून आमच्या आस्थेला तुम्ही हात घालायचा नाही. तुम्ही मत मागा, पण मत मागण्याची सुद्धा एक संवैधानिक पद्धती आहे हे जनता सांगायला लागली. आणि म्हणून भारतीय राज्यघटनेतली जी मूलभूत कर्तव्य आहेत 11, त्या पुढे जाऊन आपल्याला हे पाहावं लागेल की तरुण जर जागा असेल तर तो लोकशाहीचा आधारस्तंभ होतो आणि तो अशा पद्धतीचे प्रश्न विचारतो. आणि म्हणून तिरुके साहेबांचं भाषण हे अत्यंत महत्वाचं होतं, तुम्ही बारकाईने ऐकायला पाहिजे होतं. त्यांनी सांगितलं की तुम्ही ह्या नोंदी काढा, शाळेतल्या मुलांचं टॅलेंट तुम्ही तपासून पहा, कारण आपली शाळा जर सुंदर व्हावी असं वाटत असेल तर त्या गावातल्या प्रत्येक व्यक्तीला असं वाटलं पाहिजे की माझी शाळा आहे. आणि म्हणून मग त्यांनी लक्ष दिलं म्हणून ही शाळा आपल्याला सुंदर दिसते आहे. तुम्ही तुमचं सुद्धा हे काम आहे की इथला विद्यार्थी कुठल्या मेरिटचा आहे त्याला प्रश्न विचारून पहा, त्याला तपासून पहा, इथल्या शिक्षकाला तपासून पहा. आणि हे जोपर्यंत आपण करणार नाही, आपल्याला माहित आहे की आपण आपल्या मोबाईलमध्ये किंवा सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं फुटेज दाखवतो आणि आपण लोकांना खोटं बोलणाऱ्याला गप्प बसवतो, पण आपले डोळे सुद्धा सीसीटीव्ही कॅमेरे असतात. अनेक वेळेस जनता ही बोलत नाही, पण गरज पडली तेव्हा ती सांगत असते की हे काय झालेलं आहे, समाजाचं भान कशा पद्धतीचं असते आणि ते कशा पद्धतीने आलं पाहिजे. आणि आता आपण जज साहेबांचं व्याख्यान ऐकलं की मित्र कसा असावा. अलीकडे मित्रावरची कविता व्हायरल होते, एक मित्र कर आरस्यासारखा, वनव्यामध्ये गारव्यासारखा. आणि तुम्हाला पाठ झालं पाहिजे, मुखोद्गत झालं पाहिजे. म्हणजे हे तुमचं टॅलेंट आहे. आणि मग असं टॅलेंट जेव्हा पुढे येते तेव्हा भारत सरकार जी घोषणा करते आहे की भारत आत्मनिर्भर होणार आहे किंवा विश्वगुरु होणार आहे, हे कशामुळे होते? तर तिथली जनता अशा पद्धतीने टॅलेंट होत गेली, ती त्याच्यामध्ये पूर्ण 100% इन्व्हॉल्व्ह होत गेली, पार्टिसिपेशन देत गेली, सहभाग देत गेली, तर ती काय होईल, लोकशाही सक्षम होईल. आणि खऱ्या अर्थाने भारतीय संविधानाचं जे लक्ष आहे, भारतीय संविधानाला जे वाटते आहे की इथली लोकशाही पूर्ण जगाला मार्गदर्शन करणारी लोकशाही व्हावी आणि ती होण्याच्या दिशेने जनता वाटचाल करायला लागलेली आहे आणि त्याचे खरे आधारस्तंभ तुम्ही आहात. आणि म्हणून हे मताचं भान, नाहीतर आपण पाहतो की अनेक वेळेस आपण लोकशाहीची व्याख्या ऐकलेली असेल अब्राहम लिंकनाची, लोकांनी लोकांकडून लोकांसाठी चालवलेलं शासन, ती आता कालबाह्य झालेली आहे. आता पक्षाकडून पक्षासाठी आणि पक्षांनी चालवलेलं शासन म्हणजे लोकशाही अशी व्याख्या रूढ झालेली आहे. आणि ही अमेरिकेतल्या अनेक विचारवंतांनी ती मांडलेली आहे. आणि पक्ष ही निपक्षपातीपणे मतदाराला जाग करत नसतात.
तर मतदानाला निपक्षपातीपणे जाग करण्याचं काम जर कोण करत असेल तर ते निर्वाचन आयोग करते किंवा असे कॉलेज, महाविद्यालय असली शिबिरं करू शकतात ज्यातून तुम्हाला तुमच्या मताचं मूल्य कळालं पाहिजे. माझ्या मताचं मूल्य, आता सरांनी सांगितलं की तुमचं मत आणि राष्ट्रपतीचं मत याचं मूल्यामध्ये फरक आहे का? नाही, दोघांचंही मूल्य समान आहे. आणि म्हणून one man one value one vote. आता तिरोके सरांना तुम्ही हे दाखवलं पाहिजे की शाळा सुंदर कशी होते, तर भारतीय राज्यघटनेचा आत्मा भारतीय राज्यघटनेच्या प्रास्ताविकामध्ये दिलेला आहे आणि तो आत्मा ती चार पिलर ह्या चार पिलरवर लिहिलेली आहे. तुम्ही जर निरीक्षण केला तर तुम्हाला हे भिंती बोलती, या पहिल्या पिलरवर न्याय लिहिलेला आहे, दिसायला का? हे आपण बघितलं पाहिजे. दुसऱ्या पिलरवर स्वातंत्र्य आहे, ते बाजारात मिळते का? नाही. तर ते स्वातंत्र्य उपभोगण्याची क्षमता आपल्यामध्ये आपल्या व्यक्तिमत्वातून निर्माण करावी लागते आणि हे व्यक्तिमत्व उगी घडत नाही. सरांना डोळे नाही तरी सुद्धा त्यांनी ज्ञानाची साधना केली आणि आपण थक्क झालो की त्यांनी भारताच्या राज्यघटनेवर बोलताना जगातल्या सगळ्या राज्यघटनातली कलमं तुम्हाला सांगितली. आता तुम्ही महाराष्ट्र उदयगिरीचे विद्यार्थी आहात. कर्माचे डोळे ज्ञान, निर्दोष व्हावे. मस्के सर म्हणाले आमचे विद्यार्थी जे देहावर नाही ध्येयावर प्रेम करणारी आहे. देह आणि ध्येय याच्यातला फरक तुम्हाला कळतो. त्याच्यामुळे तुमच्याकडे आता वह्या वगैरे ठेवण्याची गरज नाही. पण तुम्हाला जर जनरल नॉलेज पाहिजे असेल तर यांनी जे सांगितलं ते सगळी कलमं तुम्ही लिहून घ्यायला पाहिजे किंवा मग ती तुम्ही पुन्हा, आता काही जणांनी त्याचं रेकॉर्डिंग केलंय, काही जणांनी हे केलंय, आता साधनं बदललेली आहे, तंत्रज्ञान बदललेलं आहे. आणि म्हणून मग याचा वापर करून आपण जर हे केलो तर आपल्या असं लक्षात येईल की एखाद्या व्यक्तीला एखादा निसर्गाने त्याच्यावर अन्याय केला, त्यांना एक पंचेंद्रिय नाही तरी सुद्धा तो ज्ञानाची साधना करून जगावर राज्य करू शकतो, विजय मिळवू शकतो, तुम्हाला मार्गदर्शन करू शकतो. डोळे असणाऱ्यांना डोळे नाही, तो माणूस सांगत होता की डोळस असणं म्हणजे काय, वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे काय, आणि हा एक फार मोठा दृष्टांत आहे, साक्षात्कार आहे, अनुभूती आहे. आणि ज्ञान ही काही कोणाची मक्तेदारी नाही. जो साधना करतो तो जगातला विद्वान होतो. ज्ञानेश्वर म्हणजे आपलेच ज्ञानेश्वर नाही, आळंदीला संजीवन समाधी घेतलेले भिंत चालवणार, ज्यांनी ज्ञानावर विजय मिळवला ते ज्ञानेश्वर. आणि असे देशोदेशीचे ज्ञानेश्वर आपल्याला शोधता आली पाहिजे आणि ती तुमच्या आजूबाजूला या गावामध्ये सगळीकडे असतील. आपण असं सांगत असतो की पुस्तक हे मस्त घडवते, पण ज्यांनी पुस्तकच पाहिलं नाही असा माणूस सुद्धा प्रचंड शहाणपण असलेला असतो. त्याची बुद्धिमत्ता एवढी ही असते, त्याची स्मरणशक्ती एवढी दांडगी असते की आपण आपल्याला तुम्हाला प्रश्न विचारला सरांनी की 10 लोकांची नावं सांगा, आपण काय करावं का असं म्हणावं, पण आपण गावातल्या काही घटनांशी एकरूप झालो तर त्यातून आपल्याला त्या व्यक्तीचं तत्व लक्षात येते. नावामध्ये फारसं काही नसते.
फिलॉसॉफर मार्टिन हार्डिकर असं म्हणतात की राम नावाच्या अनेक व्यक्ती तुम्हाला सापडतात, नुसतं भारतातच नाही तर राम हा कसा सुरू होतो, उद्या आपल्याला राम प्रतिष्ठापना करायची आहे, आहे का नाही? तर हा राम फारुख अब्दुल्ला म्हणाले काश्मीरमध्ये, तुमचा नाही तो आमचाही आहे. इंडोनेशिया आणि मलेशियामध्ये हिकायत श्री राम नावाचा ग्रंथ आहे रामायणाचा, आणि तिथं सैन्याला कमांडर म्हणून जे पारितोषिक दिलं जातं ते लक्ष्मण नावाने दिले जाते. आता त्या देशामध्ये हिंदू शिल्लक राहिला नाही, मुस्लिम कल्चर आहे इंडोनेशिया आणि मलेशियामध्ये. पूर्ण आशिया खंडामध्ये सीताराम येचुरींचं मी भाषण ऐकलं. सीताराम येचुरींनी सांगितलं की दक्षिण भारतामध्ये तामिळनाडूमध्ये रावणायन आहे. आपणही थोडं निरीक्षण केलं तर आपल्या असं लक्षात येईल, आपण जेव्हा पहाटे उठतो तेव्हा आपले तुमची आता शेतकऱ्याची मुलं सगळीच 90% मुलांनी हात वरी केला, ती सगळी मुलं काय म्हणतात, रामपाऱ्यामध्ये बैल सोडली, म्हणजे पारा कोणता आहे तो रामपारा आहे. आपल्याकडं नमस्कार आपण जे करतो तो नमस्कार गावातली लोक कसं करतात, राम राम करतात, आहे का नाही? म्हणजे इथपासून म्हणजे रामाची नावं ही सगळ्याच जाती धर्मामध्ये आहे, म्हणजे तुम्ही ती सुद्धा काढू शकता यादी ती कशी आहे ती. आणि मग असा राम शेवटच्या क्षणाला आपण काय करतो, आश्चर्य झाला तरी हे राम म्हणतो, शेवटी अंत्यविधीला काय म्हणतात, राम नाम सत्य हे म्हणतात. म्हणजे अशा पद्धतीने तो संपूर्ण भारतामध्ये फिरलेला आहे, शिकलेला असो न शिकलेला असो, पुस्तक वाचलेला असो वाचलेला नसो, त्याच्या सगळ्या रामातल्या सगळ्या कथा ह्या थोड्या थोड्या बदललेल्या आहेत, पण त्या सगळ्या सगळ्यांना माहीत आहेत. आणि म्हणून हा आस्थेचा विषय आहे. आता ही आस्था उद्या आपण उत्सवाने साजरी करणार आहोत. ती करत असतानाच प्रजासत्ताकाच्या अमृत महोत्सवाचा विसर पडू नये म्हणून आपल्याला मतभान आलं पाहिजे. आणि ही जी संविधान आहे आपण जे स्वीकारलं की ही आस्था कशी आहे, जे जैन सर आहेत त्यांच्याकडे ते फिजिओथेरपीचे आहे आणि त्यांना असं वाटेल की बाबरी मस्जिद पाडली, हे झालं, हिंदूंना आता हिंदू राष्ट्राकडून मुस्लिमांचा सूड घ्यायचा आहे की काय, किंवा कुणी असं मला विचारलं का, महाराष्ट्र राज्यशास्त्र कॉन्फरन्स होती तिथं, की पंतप्रधान राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापनेला जाणं काय आहे, तर मी म्हटलं असंवैधानिक आहे, कारण भारत हे सेक्युलर राष्ट्र आहे आणि सेक्युलर राष्ट्रामध्ये पंतप्रधानांनी प्राणप्रतिष्ठापना करणं हे असंवैधानिक आहे. आणि म्हणून पण याचं मूळ कुठं आहे, तर मी सांगितलं महाराष्ट्रातल्या सगळ्या प्राध्यापकांसमोर, याचं मूळ सोरटी सोमनाथाच्या जीर्णोद्धारामध्ये आहे. त्या जीर्णोद्धाराला सरदार वल्लभभाई पटेल आणि राजेंद्र प्रसाद गेले होते. नेहरूंनी तक्रार केली, नेहरू म्हणाले की भारत हे सेक्युलर राष्ट्र आहे, आपण जाऊ नये, पण ते गेले.
आणि तो जीर्णोद्धार झाला. आता शंकराचार्यांनी करायला पाहिजे संविधानिक पद्धतीने. पाकिस्तानमध्ये घटना धर्माधिष्ठित आहे, तिथं पंतप्रधान ते करू शकतो. पण आपल्या पंतप्रधानांनी लोकांची आस्था लक्षात घेतली, त्यांनी लोकांचं मन ओळखलं आणि हे केलं. आता मुस्लिम कम्युनिटीमधल्या सर सय्यद अहमदांनी स्थापन केलेल्या अलीगड विद्यापीठातल्या प्रोफेसरांना हे विचारलं, त्यांनी प्रश्न केला की हे बदला घेणं आहे का? तर नाही. ज्या रामावर या लोकांची, इथल्या बहुसंख्याकांची आस्था आहे, ती लोक 550 वर्षापासून त्या आस्थेचं प्रतीक म्हणून, राजेशाही होती, लोकशाही नव्हती, ती सहन केलेली आहे. आता मी मागच्या महिन्यामध्ये 15 ते 18 वाराणसीमध्ये होतो सर, नमस्ते सर. तिथून मग मी एक दिवस अयोध्येला जाऊन आलो. अयोध्येला एवढी प्रचंड गर्दी होती, मी शरयू नदी पाहिली, काशीमधलं मी विश्वनाथाचं मंदिर पाहिलं, भारतातली हजारो लोक तिथली गंगा आरती पाहिली. तसा मी निधर्मिक माणूस आहे, मी कुठलेही फार हे फळ करत नाही, तरी पण मी त्याचा अभ्यास केला. मी म्हणलं या लोकमनाची श्रद्धा एवढी काय आहे, त्या गंगा आरतीमध्ये एवढी लोक तल्लीन होतात. आणि जो विश्वनाथ, ती ज्ञानवापी मस्जिद बाजूला आहे, नंदी त्या मंदिराकडे पाहतो आहे आणि मुस्लिम इतिहासामध्ये सरळ सरळ लिहिलेलं आहे आम्ही ही पाडलेलं आहे म्हणून. तर आता आव्हान हे आहे की मुस्लिम कम्युनिटीनी सांगितलं पाहिजे हा बदला नाही, त्या राज्यकर्त्यांनी त्या राज्यशाहीच्या काळामध्ये ह्या चुका केलेल्या आहेत. तर या लोकांची याच्यावर श्रद्धा असेल तर त्या जागा प्रेमाने सोडून दिल्या पाहिजे. किंवा ह्यांनी तिथं अलीकडा अभि मुंडे नावाचा एक विद्यार्थी आहे, त्याची रामावरची कविता व्हायरल झाली, तुम्ही ऐकली असेल. तो फार सुंदर कविता करतो आणि या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत की यामध्ये हिंसा नसली पाहिजे, द्वेष नसला पाहिजे. कारण तुकाराम महाराजांनी सांगितलं, आपल्याकडे मंत्र आहे वारकरी संप्रदायाचा, रामकृष्ण हरी, आहे का नाही? उठल्यापासून झोपेपर्यंत आपल्याकडे लोक सप्ताहामध्ये काय म्हणतात? रामकृष्ण हरी म्हणतात. आणि म्हणून असा तो पोहोचलेला आहे. तर या सर्व लोकांमध्ये लोकशाहीच्या निमित्ताने बाबासाहेबांनी जी जाणीव दिली की कर्तृत्वाला महत्व असलं पाहिजे. गावामध्ये पूर्वीच्या परंपरेमध्ये, राज्यशाहीच्या परंपरेमध्ये काय होतं, मतभान नव्हतं त्या काळामध्ये. गावचा पाटील आहे, देशमुख आहे, वतनदार आहे, पांडे आहे, ह्या सगळ्यांना तो कर्तृत्ववान असो अथवा नसो, त्याची गावातली प्रॉपर्टी किती आहे ही पाहून प्रतिष्ठा दिली जाते. पण भारतीय संविधान हे सांगते की आता नवीन समाज रचनेमध्ये आम्ही त्या व्यक्तीचं कर्तृत्व पाहून त्याला प्रतिष्ठा देऊ, भलेही त्याला पंचेंद्रियातलं एक इंद्रिय कमी असो, पण आम्ही मान्य करू. कारण बाबासाहेबांनी मिलिंद महाविद्यालय या मराठवाड्यामध्ये चालू केलं आणि त्या परिसराला नागसेन परिसर नाव दिलं. त्या भाषणामध्ये बाबासाहेब सांगतात, माझा विद्यार्थी मिलिंदासारखा प्रज्ञावंत झाला पाहिजे. आणि मस्के सरांची सुद्धा तीच इच्छा सातत्याने राहिलेली आहे.
आणि नागसेन परिसर का नाव दिलं, तर नागसेन हा जगातला सगळ्यात मोठा विद्वान होता त्या काळातला. आणि त्या दोघांमध्ये डिबेट झाला. सुरुवातीला मिलिंद हारला होता, पण नंतर मिलिंदाने ज्ञानाची उपासना केली, साधना केली, तो प्रचंड अभ्यास केला आणि त्या दोघांमध्ये जेव्हा डिबेट झाली तेव्हा मिलिंद जिंकला आणि मिलिंदाचा विजय नागसेनाने मान्य केला. विद्या विनय शोभते, ही जी नम्रता आहे ज्ञानामध्ये ती आहे, म्हणून त्या परिसराला बाबासाहेब म्हणतात की मी नागसेन परिसरातून आलो. ही क्षमता जेव्हा त्या व्यक्तीमध्ये येते, त्या नागरिकामध्ये येते, तेव्हा लोकशाही सक्षम होते. आणि मग त्याला आपण म्हणतो त्याला मतभान आलेला आहे. माझं मत हे तेवढंच व्हॅल्युएबल आहे, त्याचं मूल्य तेवढंच आहे. आणि म्हणून मला माझं मत माझ्या मतावर, म्हणजे विश्वाच्या विरुद्ध, पूर्ण विश्व एकीकडे असेल आणि मी एकीकडे असेल आणि माझा आत्मा जर मला सांगत असेल की माझं हे मत खरं आहे, आणि म्हणून आपण सत्तेसाठी बोलायचं नाही, सत्यासाठी बोलायचं, कोणाला पटते म्हणून सांगायचं नाही, जे आपल्या मनाला पटलेलं आहे ते सांगायचं. याचं भान या शिबिरामध्ये आपल्याला मिळू शकते आणि ते मिळावं यासाठी महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालय अथक परिश्रम करते आहे. आपल्यासमोर अत्यंत मौल्यवान माणसे त्यांनी आणून उभी केली. मग ते सुभेदार साहेब जज आहेत, जज कोर्टामध्ये बसून जजमेंट देतात. हे जज जगापेक्षा वेगळे, मुलखा वेगळे आपल्याला वाटले असतील, तर एवढ्या कमी मुलांसमोर इथे येऊन त्यांनी बोलणं ही खूप मोठी गोष्ट आहे. यासाठी ज्यांचं काहीतरी समाजामध्ये मूल्य असेल या महाविद्यालयाचं, म्हणून त्यांनी बोलवलं, म्हणून ते आले आणि त्यांनी त्यांच्या आयुष्यातला अमूल्य वेळ तुमच्यासाठी दिला. आणि हे आपल्याला लक्षात घेता आलं पाहिजे की आपले सर आपल्यासाठी किती तळमळीने माणसं जमा करतात. तिरुके साहेब दिवसभर इथं आहेत, ह्या सगळ्या गावातल्या लोकांना हे कळालं पाहिजे की आमचं महाविद्यालय काय, आमचे विद्यार्थी काय आहे, आणि हा सगळा परिसर म्हणजे सगळा बाबासाहेबांनी जी अपेक्षा केली तशा पद्धतीचा झाला पाहिजे. सगळ्या थरातल्या लोकांची जाणीव आपल्याला झाली पाहिजे, सगळ्या ओळखी आपल्याला झाल्या पाहिजे. 50 वर्ष ही शिदोरी आपल्याला कमी पडली नाही पाहिजे, यासाठीचा हा अट्टहास आहे, तो आपल्या लक्षात आला असेल. आपला खूप वेळ झालेला आहे, पण असा वेळ झालेला असताना सुद्धा सयाजीरावांनी शिक्षणाची सक्ती केली होती. तो शाळेत येणार नाही त्याला दंड लावला होता. आणि म्हणून मी तेव्हा बडोद्याला गेलो सर, मी सांगितलं की शिवाजी महाराजांचा स्वराज्याचा उत्कर्ष का असेल तर तो सयाजीराव गायकवाड आहे. शाहू महाराजांनी आरक्षण हे केलं, पण पुढं हे राज्य पुढं नेण्याचं काम, कारण सयाजीराव गायकवाड हे जागतिक धर्म परिषदेच्या दुसऱ्या, आपल्याला स्वामी विवेकानंद माहीत आहे, दुसऱ्या परिषदेचे ते अध्यक्ष राहिलेले आहेत. बाबासाहेबांना शिक्षण घेता यावं यासाठी शिष्यवृत्ती देणारा राजा, म्हणजे राज्यशाहीमध्ये लोकशाही काय असते ते सांगणारा राजा या महाराष्ट्राच्या मातीतून निर्माण झालेला आहे. आणि म्हणून हा महाराष्ट्र धर्म जपणं, हा महाराष्ट्र धर्माचा वारसा आणि वसा जपणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि निश्चितपणे महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालयाचा विद्यार्थी, कारण ह्या सगळ्या लोकांच्या तपश्चर्येच्या, साधनेच्या संस्कारामध्ये वाढतो आहे, निश्चितपणे तो देशाचं नेतृत्व करेल. हा जो विचार आहे या शिबिरामध्ये संकल्प करून प्राप्त केलेला आहे, तुम्हाला प्राप्त झालेला, तो निश्चितपणे तुम्ही तुमच्या प्रत्येक गावात घेऊन जा आणि उद्याचा भारत आत्मनिर्भर, सक्षम लोकशाही असलेला असा असणार आहे. मला इथं बोलण्याची संधी दिली, आपण आपल्या आयुष्यातला अमूल्य वेळ माझ्यासाठी दिला. वेळ किती महत्वाचा आहे जज साहेबांनी आपल्याला सांगितलेला आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना, महाविद्यालयाच्या गोवेकर सर, कुलकर्णी सर, सर्वांना धन्यवाद देतो. आपल्या सर्वांचे आभार मानतो.